वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव या ठिकाणी गट क्रमांक 182 मधील पाझर तलावामध्ये अतिक्रमण करण्यात आलं असून जलसंधारण विभागाने हे अतिक्रमण तातडीने काढावे या मागणीसाठी चिंचडगाव येथील गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. मागील 2 वर्षांपासून हे अतिक्रमण काढण्यास जलसंधारण विभागाच्या वतीनं टाळाटाळ होत असल्याने पावसाचे पाणी नाल्याला न जाता शेत गट क्रमांक 179, 180 आणि 181 मध्ये जात असल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, असं आंदोलकांनी म्हटलं आहे. दादासाहेब काळे, देवचंद काळे, अनिल काळे, विजय काळे, अशोक काळे, राजेंद्र काळे, संदीप काळे, वाल्मिक काळे, ज्ञानेश्वर काळे यांनी उपोषणामध्ये सहभाग नोंदवला. चिंचडगाव येथील अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली असून 1-2 दिवसांमध्ये कारवाई पूर्ण होईल, असे उपविभागीय अभियंता केतन साखरे यांनी सांगितलं. उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार विनोद करमणकर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. शैलेंद्र खैरमोडे, MCN news, Vaijapur.
आज आम्ही दिनांक 8/1/2024 रोजी चिंचडगाव पाझर तलाव गट नंबर 182 मधील अतिक्रमण हटवण्यासाठी आमरण उपोषणास बसलो आहोत. तरी उपविभागीय मृद व जलसंधारण विभाग वैजापूर यांचा अनागोंदी कारभार, तहसील कार्यालय वैजापूर यांचाही आदेश व कोर्टाचा निकाल असूनही आज रोजीपर्यंत काम न केल्यामुळं आम्ही सर्वजण उपोषणाला बसत आहोत. तरी उपोषण ज्यावेळेस अतिक्रमण काढल्या जाईल त्यावेळेसच आम्ही उपोषणास प्रवृत्त होऊ.